येतोय का व्यवस्थित? आडवा धरा मोबाईल, आडवा धरा. नमस्कार, मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. आज या ठिकाणी कुणबीचे प्रमाणपत्रासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांना घेऊन या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. परंतु याचे नियोजन हे अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेले असून मला असे वाटतं की काही प्रश्न आहेत समाजाचे, त्या प्रश्नांची उत्तरं अ, प्रशासनाने द्यायला हवीत. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिला प्रश्न असा आहे, कुणबीचे प्रमाणपत्र काढताना केवळ वंशावळ अफिडेव्हिट ती मान्य करणार का? शिरूर तालुक्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये गावनिहाय कुणबीच्या नोंदी लिस्ट मराठीमधून मिळाली तर ती आपल्या खेड तालुक्यात का नाही मिळत? वंशावळ जोडताना वंशावळीतील संबंध सिद्ध करण्यासाठी लागणारे जुने पुरावे, जे जुने सातबारे असतील, मोडीलिपीतील नोंदी असतील, यांचे प्रत्येक गावातील त्यांचे डॉक्युमेंट आहे ते तलाठ्यांकडे का सुपूर्द करू नये आणि त्यांची मराठीत यादी अ, तहसीलदारांकडनं जे प्रमाणित करून गावाला का मिळू नये? आज या ठिकाणी जे डॉक्युमेंट दाखल्यासाठी जमा करणार आहेत, सर्व डॉक्युमेंट इथे बसलेल्यांपैकी किती जणांकडे या पूर्ण आहेत? ज्यांच्याकडे पूर्ण डॉक्युमेंट नाही त्यांच्या डॉक्युमेंटची पूर्तता करणार कोण? का त्यासाठी प्रत्येकाला तालुक्याच्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागणार? आणि हेलपाटे मारायला लागणे म्हणजे स्पष्टपणे हेलपाटे मारल्यामुळे प्रत्येकजण म्हणणार की हेलपाटे मारण्यापेक्षा एखाद्या एजंटला गाठा आणि एजंटला दहा हजार पंधरा हजार रुपये देऊन टाका, जेणेकरून ये एजंटला पैसे द्यायचे आणि मग त्याच्यातून मग त्यांनी सांगायचं की आम्हाला ह्या खुर्चीवर दोन हजार द्यायला लागतात, त्या खुर्चीवर पाच हजार द्यायला लागतात. आणि सामान्य मराठा समाजाची, गरीब मराठा समाजाची यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. कुणबी नोंद जी मोडलिप मोडीलिपीत आहे ती एकदा तहसीलदार साहेबांनी प्रमाणित करून दिल्यानंतर त्याच नोंदीच्या वंशावळीतील शंभर लोक असतील तर त्यांना इतर कोणत्याही राजपत्रित अधिकाऱ्याकडनं अटेस्टेड केल्यानंतर ती मान्य का करू नये? हं? जेणेकरून कुणबीची नोंद असणारं डॉक्युमेंट खराब होणार नाही, त्याला जतन करणं सोपं जाईल, याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. कुणबीची नोंद असणारं डॉक्युमेंट आणि वंशावळीतील इतर पुरावे नोटरीचे अधिकार असणाऱ्या वकिलांकडनं प्रमाणित केल्यानंतरही ते मान्य करायलाच पाहिजे. आजपर्यंत कुणबी नोंदी किती मिळाल्या त्याचं रेकॉर्ड का दिलं जात नाही? सर्व कुणबी नोंदी शोधल्या असतील तर त्या मराठीत यादी लावून तहसीलदार साहेबांकडनं त्याला प्रमाणित करून गावनिहाय का देण्यात आल्या नाही? आजपर्यंत गावनिहाय जे कोणी कुणबीचे दाखले काढले, आजपर्यंत गावनिहाय प्रत्येक गावातून ज्या पुढाऱ्यांनी दाखले काढलेत पंधरा वर्षात गेले दोन हजार सहापासून, त्या दाखल्यांची तीन महिन्या चार महिन्यापूर्वी मी जवळपास एक माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिला होता. त्याची यादी गावनिहाय का देण्यात आली नाही याचं उत्तर प्रशासनाने दिलं पाहिजे. आणि ती जर यादी मिळाली असती तर त्याच डॉक्युमेंटच्या आधारे सामान्य गरीब मराठ्यांच्या लेकरांना जे आरक्षण मिळालं असतं त्यांचे दाखले काढता आले असते. एवढी जी किचकट प्रक्रिया आहे कुणबीचा दाखला मिळवण्याची, ही किचकट प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सामान्य माणूस हेलपाट मारणार का तालुक्याच्या ठिकाणी? यामागचे कारण, हेलपाटे मारायचे कारण म्हणजे केवळ एजंट लोकांची पोटं भरणे आणि कार्यालयातील भ्रष्टाचार हे तर नाही ना? कुणबी नोंदी असलेल्या सर्व लिस्ट प्रमाणपत्र जे आहे ते गावनिहाय तलाठी यांच्याकडे द्यावेत. याच्यावर असणारा उपाय मी या ठिकाणी सांगत आहे. आत्तापर्यंत जे ज्या समस्या सांगितल्या लोकांना येणाऱ्या त्याच्यावर खालीलप्रमाणे पुढीलप्रमाणे जे आहे उपाय होऊ शकतो ते शासनाने करावा असं माझी विनंती आहे. कुणबी नोंदी असलेल्या सर्व लिस्ट प्रमाणित करून गावनिहाय तलाठी यांच्याकडे द्याव्यात. जे जुने सातबारे आणि फेरफार वंशावळी जोडण्याकरता लागणार आहेत ते सर्व प्रत्येक गावातील तलाठी भाऊसाहेब यांच्याकडे सुपूर्द करावेत. आजपर्यंत गावनिहाय जे कुणबीचे दाखले दिले आहेत त्यांच्या फाईल तयार आहेत, त्यांच्या फाईल प्रशासनाकडे तहसील ऑफिसला जमा आहेत, ज्यांचे कुणबीचे दाखले तयार आहेत. मग त्या फाईलमध्ये जे जोडण्यात आलेले पुरावे तेच पुरावे त्यांच्या परिवारातील इतरांना लागणार आहे. मग त्या फाईल लोकांना का देऊ नये? त्या फाईलची कॉपी अटेस्टेड करून जर गावनिहाय दिली तर ते पुरावे सुरक्षित राहतील असं मा लोकांचं म्हणणं आहे. आणि संपूर्ण गावातील कुणबीच्या नोंदी असणाऱ्यांची वंशावळ जुळवण्याचे कार्य, फाईल जोडण्याचे काम ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, तलाठी यांना करण्याचे आदेश त तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांनी काढावेत अशी माझी सर्व मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे. नाहीतर येत्या काळात म आपल्या खेडमधील तहसीलदार कार्यालयासमोर मी स्वतः उपोषणास, आमरण उपोषणास बसणार आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.